नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. का इतकं घाबरताय? का इतकं काय घाबरायची गरज होती का किंवा आहे का? तीन दिवस तर पेन्शन लेट झाली आहे, फक्त पाच सहा सात तीनच दिवस पेन्शन लेट झाली आहे, तर इतकं घाबरायचं काय होतंय? असं काय नेमकं घडलंय घडतंय? जगबुडी होतीये का? इतकं उगाचच कोणतरीच काहीतरी सांगतंय पेन्शनच बंद झाली तुमची, किंवा अन्य काही उगाच नको त्या गोष्टी ऐकायच्या, नको त्या गोष्टी बघायच्या आणि नको त्या गोष्टी का करायच्या? इतकं कमकुवत आहात का आपण? इतकं कमकुवत आहोत आपण? खरंच सांगा तुम्ही, इतकं कमकुवत आहोत का आपण? मग का इतकं हे होतंय? कोण हलक्या कानाचे का बनताय आपण? नका बनू. मी हे ओरडतोय किंवा मी हे बोलतोय हे तुमच्या फायद्यासाठी बोलतोय. तुम्हाला जर वाईट वाटलं असेल, तुम्हाला जर माझं चुकीचं वाटलं असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, नक्की सांगा. पण मी हे तुम्हाला बोलणार, कारण आपल्याला नाही पटत पोटात एक आणि ओटावर एक. आपलं तर दोन्ही सेम असतं, पोटात जे असतं तेच ओटावर असतं, त्याच्यामुळे हे बोलणार. आणि मी तुम्हाला मी तुम्हाला आपलं एक मित्र असू दे किंवा लेडीजला मैत्रीण मानलंय म्हणून मी बोलतोय. तुम्ही पण मला मित्र मानला असाल या आशेने मी बोलतोय, तर हे मी बोलणार. कारण का चुकतंय? मी कालच्या व्हिडिओमध्ये सगळं क्लिअर केलं होतं का नाही? कुणाला काय करायचं आहे, कोणत्या दिव्यांग मित्रांना काय करायचं आहे, मैत्रिणींना कोणत्या दिव्यांग मित्र मैत्रिणींना काय करायचं नाही आहे किंवा कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे, सांगितलं होतं का नाही सगळं? तरी पण का का तरी पण हे मी आता का बोलतोय? मग राग आलाय म्हणून वगैरे नाही बोलत, पण आपल्याला पण आपण इतके मॅच्युअर तरी आहोत की गोष्टी कळल्या पाहिजेत, काय चूक आहे काय बरोबर आहे. कारण नाण्याला दोन बाजू असतात हे आपल्याला माहीत आहे. मग काय बरोबर काय चूक हे का समजत नाही आहे का? आपण परत परत त्या चुका का करतोय? आपल्याला दर महिन्याला पेन्शन येत होती की नाही आजपर्यंत? तरी पण त्या तहसीलदार ऑफिसला किंवा तलाठ्यांच्याकडे जायची काय गरज होती का? आपली डीबीटी झाली आहे ना, मग तिथं जायची काय गरज होती? तोंडावर पडून पडायची काय गरज आहे आपल्याला? तिथं गेल्यानंतर जे काय आपण डॉक्युमेंट्स घेऊन गेलो तर ते डॉक्युमेंट्स घेऊन गेल्यानंतर ते काय म्हणले, तुमचं डॉक्युमेंटेशन पूर्ण झालंय. मग आणि परत आपल्याला तोंडावरच पाडलं ना त्यांनी. कोणाच्या तर गोष्टी ऐकायच्या, कोणाच्या तर गोष्टी बघायच्या आणि ह्या गोष्टी करायच्या. हे नको करू. जोपर्यंत आपल्या मनाला योग्य वाटत नाही तोपर्यंत करायचं नाही. उगाच हलक्या कानानं काहीही करायचं नाही, कोणीच तरी सांगते म्हणून काहीही करायचं नाही, हे गोष्ट लक्षात घ्या. आणि मी का बोलतोय, कारण आपण बाकीच्यांसारखं एकाच टॉपिकवरती चार चार दहा दहा व्हिडिओ बनवत नाही किंवा दररोज व्हिडिओ उगाचच अपलोड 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 आपली पब्लिसिटी होण्यासाठी किंवा आपलं चॅनल मोठं होण्यासाठी या गोष्टी आपण नाही करत. आपण एक दिवस आडाला एक व्हिडिओ बनवतो, बघताय तुम्ही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण एकाच विषयावरती तीनपेक्षा जास्त व्हिडिओ बनवत नाही. एकच व्हिडिओ असतो पण जास्तीत जास्त तीन व्हिडिओ आपण बनवतो, हे माहीत आहे ना तुम्हाला. मग परत हा व्हिडिओ का बनवावा लागला, कारण जे काही आपलं कन्फ्युजन झालेलं बघितलं किंवा जे काही गोंधळ झालेला बघितला तर त्याच्यामुळे हा व्हिडिओ बनवावा लागतोय मला. तर मला काय त्याचं दुःख नाही आहे, पण कसं होतंय एकाच विषय चघळत राहिलं ना तर ते बोरिंग बनतं, बोरिंग खरोखर बन बोरिंग बनतंय की काय सारखं हा एकच विषय घेऊन येतोय, एकच विषय घेऊन येतोय, एकच विषय घेऊन येतोय, हे होतंय. त्याच्यामुळे आपल्याला ते नाही आवडत आणि तुम्हालाही आवडत नाही हे मला माहीत आहे, म्हणूनच तुम्ही माझ्याशी जोडले गेलेला आहात.
तर ही गोष्ट झाली याची. आता काळजी करायचं नाही, मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं आणि आत्ताही सांगतोय, काळजी करायची गोष्ट नाही आहे. तुमची पेन्शन आठ तारखेला साडेबारा नंतर यायला सुरू होणार आहे. दुपारी साडेबारा, सकाळी रात्री नाही, दुपारी साडेबारा नंतर तुमची पेन्शन यायला चालू होणार आहे. तर ही पेन्शन का तटली होती हे सांगितलंय तुम्हाला. डीबीटी चालू होती, डीबीटीची प्रोसेस चालू होती. डीबीटीची प्रोसेस म्हणजे काय, तर जवळपास दीड ते पावणे दोन लाख दिव्यांगांची डीबीटी राहिली होती आणि ते डीबीटीचा अधिकार करण्याचा अधिकार तलाट्यांना असेल, तहसीलदारांना दिलं होतं. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी दिलं होतं. म्हणजे महसूल सप्ताह होता चालू, जो एक तारखे एक ऑगस्ट ते सात ऑगस्टपर्यंत होता. आणि त्यामध्ये जे काही ज्या दीड पावणे दोन लाख दिव्यांगांची डीबीटी राहिली होती तर ते डीबीटी करून घ्यायची प्रोसेस सुरू होती, त्याच्यामुळे दिव्यांगांची पेन्शन आलेली नाही आणि ती का आली नाही ते सांगतो तुम्हाला पाहिजे पुढं. तर ही प्रोसेस चालू होती. आणि आता सरकारी काम किंवा सरकारी अधिकाऱ्यांचं काम कसं असतं तर बरोबर टाइम टू टाइम, म्हणजे दहाला येणार, पाचला म्हणजे सुट्टी त्यांची. मग या दहा ते पाचमध्ये सगळे जवळपास सगळे तलाठी असतील, तहसीलदार असतील, हे लॉग इन करून असणार डीबीटी करण्यासाठी दिव्यांग मित्रमैत्रिणींच्या आपल्या. मग त्यावेळेला काय होणार की तो सॉफ्टवेअर हँग होण्याचा प्रकार किंवा त्या सॉफ्टवेअरला लोड येऊ शकतं, अशा भरपूर साऱ्या गोष्टी घडू शकतात शकतात ना. त्याच्यामुळे त्या घडत होत्या, म्हणून त्याला सात दिवस दिलं होतं डीबीटी करण्यासाठी की शिस्तात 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 का होणार त्या सगळ्या दिव्यांग मित्रमैत्रिणींचं डीबीटी होईल असं, आणि ते झालेलं आहे असं आपल्याला तरी सांगण्यात आलेलं आहे. पण सत्य परिस्थिती काय आहे काय नाही आपल्याला माहीत नाही. डीबीटी असेल, केवायसी असेल, ही करण्यासाठी दिलं होतं. आणि त्यातच जर आपल्याला पेन्शन हवी होती पाच तारखेला, आपली पेन्शन त्यातच आली पाच तारखेला यायचं डेट, तर ती का पाठवलं नाही त्यांनी, त्यांचंही बरोबर आहे आणि त्यांचं शंभर टक्के बरोबर आहे असं मला वाटतं. कारण का पाच तारखेला जर पाठवली असती तर दोन गोष्टी त्यात ॲड झाल्या असत्या, म्हणजे एकाच पोर्टलवरती जे काही डीबीटी आणि केवायसी करणं सुरू होतं तर त्यामध्ये जर दिव्यांगांची पेन्शन म्हणजे पैसे वर्ग केले असते त्या खात्यावरती तर ते हॅक होण्याची पद गोष्ट झाली असती, किंवा याच्या खात्यावरून त्याच्या खात्यावरती किंवा दुसऱ्या खात्यावरती जाणं किंवा अन्य कोण कुठेतरी मध्येच अडकून बसणं, तर अडकले असते तर पेन्शन आपली चालली असती का, किंवा इतरांच्या खात्यावरती गेली असते तर चालली असती का, किंवा त्याच्यामध्ये काहीतरी गैरव्यव प्रकार झाला असता तर चाललं असतं का आपल्याला, नाही चाललं नसतं ना. त्याच्यामुळे त्यांनी पाठवलं नाही, ही काळजी योग्यच आहे. आणि डीबीटी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीच ते पेन्शन आपल्या खात्यावरती वर्ग करायला सुरू करणार आहेत आठ तारखेला. आठ नऊ दहा या तिन्ही दिवसामध्ये आपली पेन्शन जी काय आपली आहे तर ती येणार आहे. आणि ज्यांची ज्यांची थकीत होती, ज्यांची ज्यांचं आजपर्यंत डीबीटी झालं नव्हतं, त्यांची जी काही तीन चार पाच महिन्याची पेन्शन थकीत होती तर तीही येण्याची शक्यता आहे. शंभर टक्के गॅरंटी नाही आहे, तीही येण्याची शक्यता आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. तुमची जर तीन चार महिन्याची थकली असेल तर ती पेन्शनसुद्धा येण्याची शक्यता या आठ नऊ दहा तारखेच्या मध्ये असणार. पहिला एक येईल हप्ता आठ तारखेला, मग नऊ तारखेला दुसरा, किंवा नऊ तारखेला एकदम दोन तीन हप्ते येतील असं सुद्धा होऊ शकतं. त्याच्यामुळे आता काळजी करू नका किंवा हे करू नका, उगाचच हायपर होऊ नका आणि ते हॅक हो झालं असतं तर काय केलं असतं आपण हा विचार करा, किंवा मिक्सअप झालं असतं तर काय केलं असतं आपण हा विचार करा आणि हा विचार करूनच शांत राहा. बाकीचे डॉक्युमेंट्स जमा करायला वगैरे जाऊ नका. आता ती मुदत संपलेली आहे म्हणा, किंवा जरी राहिला असेल तरी तुम्ही तुमचं जर डीबीटी झालं नसेल, तुम्हाला बोलवून आलं नसेल किंवा तुम्ही लांब असाल तरीसुद्धा तुम्ही जाऊन जमा करू शकता किंवा करू शकता. असं नाही की सात तारीख संपली आहे म्हटल्यानंतर आपण डीबीटी करू शकत नाही किंवा सात तारीख संपली आहे म्हटल्यानंतर आपण केवायसी करू शकत नाही. केवायसी आपण प तरीही करू शकतो, असं काही नियम दिलेला नाही आहे त्याला, नंतर आम्ही करणार नाही वगैरे वगैरे. त्यांना सांगायचं आपल्या आम्हाला येता आलं नाही, आम्ही लांब होतो, आम्हाला येता आलं नाही म्हणून आम्ही आत्ता घेऊन आलेलो आहे डॉक्युमेंट्स म्हणून, या गोष्टी आपण सांगू शकतो. असं नाही की होणारच नाही ते. तर या गोष्टी होत्या. पेन्शन आपली आठ तारखेला दुपारी बारा वाजल्यापासून साडेबारा वाजल्यापासून पेन्शन आपल्या खात्यावरती यायला सुरू होणार आहे. दीड हजार रुपयानेच पेन्शन आपली येणार आहे, अडीच हजार नाही आहे, तेही गैरसमज काढा. पुढच्या महिन्यापासून येण्याची शक्यता असू शकते, सप्टेंबरपासून. ऑगस्ट महिन्याची पेन्शन तर आता आठ नऊ दहा तारखेला फक्त तीनच दिवस लेट झालेले आहेत, त्याच्यामुळे उगाचच गोष्टी हे करू नका, त्याला हवा देऊ नका त्याला. हीच एक विनंती करायची होती. आणि जे काही मी बोललोय तर त्याबद्दल काय वाटतंय, चुकीचं असेल बरोबर असेल, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. जरा थोडं चिडलो असेल मी पहिला सुरुवातीला, कारण का बोललो होतो मी की घाबरण्याची कोणतीही गोष्ट नाही. तीन महिने आपली येत नव्हती पेन्शन पहिला, तीन महिने जवळपास तीन तीन चार चार पाच पाच महिने पहिला पेन्शन येत नव्हती या दोन हजार चोवीसच्या आधी. तर त्यावेळेला आपण गप्प बसत होतो आणि आता तीनच दिवस लेट झाल्यानंतर आपल्याला इतकं हायपर होणं होतंय किंवा इतकं काळजी लागते, घाबरायला होतंय किंवा अन्य गोष्ट काही गोष्टी होत्या, तर ते पाहून वाईट वाटलं थोडं की तीन महिने जो माणूस टॉलरेट किंवा सहन करू शकतो, तीन महिने पेन्शन जरी आलं नाही तरी सुद्धा तीन महिने त्याचं घर चालवू शकतो, तो तीन दिवसात एवढं इतकं हैराण होतो, तो तीन दिवसात इतकं घाबरायला होतो, तो तीन दिवसात इतकं च म्हणजे काय म्हणतात त्याला, इतकं त्याच्यातून सहनशक्ती संपते, हे पाहून खरं वाईट वाटलं, त्याच्यामुळे ते बोललो मी. तर त्यात त्यामध्ये सुद्धा काय चुकीचं वाटलं असेल, काय बरोबर वाटलं असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. आणि आपण एक दिवसाआडाला व्हिडिओ बनवतो हे ह्याच कारणासाठी की उगाच त्या एकाच गोष्टीला सगळ्याला आपल्याला नाही आवडत म्हणून. तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.